वळूया पुढच्या बातमीकडे. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई pranjal khemalkar यांना पुण्यात ड्रग्ज पार्टीत अटक झाली. आता या प्रकरणाची इनसाइड स्टोरी ही एबीपी माझाच्या हाती लागली. पार्टी करण्याची हौस असलेल्या प्रांजल खेवलकरांच्या संपर्कात काही दिवसांपूर्वी shripad yadav आणि nikhil poptani हे दोघे आले होते. या दोघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. श्रीपाद यादववर याआधी बेटिंग प्रकरणात गुन्हे दाखल असून त्याला अनेकदा अटक देखील झाली. तर nikhil poptani हा सिगारेटचा व्यवसाय करत असला तरी तो देखील बेटिंगच्याच दुनियेत बुकी म्हणून ओळखला जातो. दोघांनी प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली आणि ते pranjal khemalkar यांच्या सर्कलचा भाग बनले. शनिवारी देखील हे दोघे पार्टीत सहभागी झाले होते. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिला तिथे आल्या आणि त्यापैकी एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले. प्रांजल खेवलकरांची काही दिवसांपूर्वी shripad yadav आणि निखिल पोपटाणीशी ओळख झाली. श्रीपाद यादववर याआधी बेटिंग प्रकरणात गुन्हे दाखल आहेत, त्याला अनेकदा देखील अटक झालेली आहे. nikhil poptani हा सिगारेट व्यावसायिक म्हणून ओळखला जातो, मात्र बेटिंगच्या दुनियेत बुकी अशी त्याची वेगळी ओळख आहे. दोघांनी खेवलकरांच्या मित्रामार्फत ओळख वाढवली आणि खेवलकरांच्या सर्कलचा ते भाग बनले. शनिवारच्या पार्टीतही यादव आणि पोपटाणी हे सहभागी झाले होते आणि श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिलाही पार्टीत आल्या आणि एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळून आले होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या rohini khadse यांनी पुणे पोलीस आयुक्त amitesh gupta यांची भेट घेतली. यावेळी त्यांचे वकील vijay singh thombare उपस्थित होते. ड्रग्ज पार्टी प्रकरणात pranjal khemalkar यांना अडकवण्याचा प्रयत्न आहे असा आरोप त्यांच्या वकिलांनी केला. रक्ताच्या चाचणीचे अहवाल लवकरात लवकर मिळावेत अशी मागणीही त्यांनी केली. पार्टीत उपस्थित मुलींशी खेवलकर यांचा काहीही संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे.